राजीनामा द्या, राजीनामा. अरे गद्दार करते दिल्लीची गुलामी. महिला सुरक्षा मिळालीच पाहिजे. महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे. महिलांना
राजीनामा द्या. अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या.
गुन्हेगारांना शासन झालंच पाहिजे. महिलांना सुरक्षा मिळालीच पाहिजे.
झालेला आहे. ती दुर्दैवी, प्रचंड मनाला वेदना देणारी घटना जी बोपदेव घाटात झाली, प्रचंड अस्वस्थता करणारी.
ठीक आहे का?
आणि मी तिथली लोकप्रतिनिधी, त्याच्यामुळे मला इतका असं वाटतंय की असं कसं आपल्या भागात झालं. मागच्या आठवड्यात पुण्यात पण तशी घटना झाली, बोपदेव घाटात झाली. हे थांबतच नाहीये आणि याला जबाबदार कोण आहे? तर या सरकारचं निष्क्रिय काम आहे. आणि जोपर्यंत बोपदेव घाटातल्या मुलीला न्याय मिळत नाही, आम्ही स्वस्थ बसणार नाही. आणि त्यातून आज आणखीन एक बातमी आली की ज्या पोलीस स्टेशनमध्ये पोलीस असतात त्यालाच अटॅक केला, अशी बातमी आज वर्तमानपत्रात. आणि योगायोग अर्थातच मी गेले 1.25 वर्ष, तुम्ही बघा, डेटा स्पीक्स लाउडर, तुम्ही डेटा बघा. मी कधीही वैयक्तिक देवेंद्रजींवर टीका केली नाही आणि करणारही नाही. मला एकच विनम्रपणे देवेंद्रजींना प्रश्न विचारला आहे की महाराष्ट्र सरकार तुमचं, केंद्र सरकार तुमचं, दोन्ही ठिकाणचा डेटा सांगतो की महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलेला आहे. मग याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांची नाही? तेच गृहमंत्री आहेत ना या राज्याचे, त्यांना उत्तर द्यावं लागेल की या क्राईम रेट का वाढतोय, लोक पोलिसांची भीती का नाहीये, वर्दीचीच भीती राहिली नाहीये कुणाला.